नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता दोन दिवस झाले मी व्हिडिओ काय अपलोड केलेला नाही आहे, कारण आम्ही जरा बाहेर आलेलो होतो, त्यामुळे व्हिडिओ एडिटिंग वगैरे काही म्हणजे जमलंच नाही. तर आम्ही आलो होतो लग्नाला एका ठिकाणी. तर अचानक हे लग्न ठरलं होतं, म्हणजे त्यांनी डायरेक्ट लग्नाच्या आदल्या दिवशी सांगितलं होतं, मग त्यामुळे आमचं जायचं ठरलं. तर हे आहेत कांचनचे मामा, ज्यांनी आमचं म्हणजे कांचनचं आणि आहोंचं लग्न जमवलं, ते आता फोटोमध्ये तुम्ही बघितलं असेल. आणि हे आहेत कांचनच्या मावशी. आणि हे सगळे म्हणजे कांचनच्या तिकडलंच लग्न होतं, कांचनच्या मावशीच्या जावेच्या मुलीचं लग्न होतं. तर कांचन काही लग्नाला आली नव्हती, कारण लग्न अचानक ठरलं ना, मग त्यामुळे आम्हीच गेलो होतो. तर तिथून नंतर आम्हाला बँकेत जायचं होतं. लग्न होतं साडे अकराला, आम्ही आठ वाजता निघलो होतो सांगलीतून. मग लग्न करून नंतर आम्ही बँकेमध्ये जा गेलो. तर गर्दी खूप होती, त्यामुळे मा मला इथं बसवलं होतं आणि माझ्या जागेला ह्यांनी उभा राहिले होते लाईनमध्ये, कारण लाईन खूप मोठी होती. आता ही जवळजवळ आली म्हणून मी फो व्हिडिओ केला, तर खूप लांबून ते तिथपर्यंत पोचले होते आणि खूपच गर्दी होती. शेवटी ह्यांचा नंबर आला, जवळजवळ साडेपाच वाजले होते तेव्हा. त्यांनी चार वाजता बँकचं शटर बंद केलं होतं आणि आतल्या माणसांचं काम चालू होतं. तर आता बँकेत मी का गेले होते ते पण खूप इंटरेस्टिंग आहे, ते मी तुम्हाला नक्की सांगेन, त्यासाठी मी एक लाँग व्हिडिओ बनवणार आहे. नंतर आम्ही तिथून आमच्या घरी आलो, सा गावी आमच्या. तर यांनी दिवसभर बँकमध्ये खूप कंटाळले होते लाईनमध्ये, बरं आल्या आल्या झोपलेले होते. तर घरी आलो होतो आम्ही. आणि मग नंतर आकाने मस्तपैकी स्वयंपाक बनवला, वांग्याची भाजी आणि चपाती वगैरे. आणि नंतर मग आम्ही आमच्या तुळशीचं लग्न लावलं, म्हणजे गावाकडच्या तुळशीचं, दोन नंबरच्या जाऊबाईच्या घरचं. तर बघू शकता इथं तुम्ही, पहिला लग्न लावून घेतलं सगळ्यांनी. आणि नंतर मग दुसऱ्या म्हणजे मोठ्या जाऊबाईंच्या घरी त्यांच्या पण तुळशीचं लग्न होतं, मग तिथलं पण लग्न लावून घेतलं. आणि तुम्हाला बरेच प्रश्न पडलेले आहेत, कांचन माहेरी गेलेली आहे, कांचन दिसत नाही, तर त्यासाठी मी नक्की व्हिडिओ बनवेन. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.